काही लोक आता भाषणं करतात, पाणी गेलं पळवलं, रेल्वे पळवली. तो मुद्दा मी काय फार तर बोलणार नाही, पण मुद्दा मी सांगत होतो की पाण्याच्या प्रश्नामध्ये आज अकोला तालुक्याने केलेलं जे योगदान आहे, अकोला शेतकऱ्यांनी केलेलं जे योगदान आहे, हे आम्ही कधी विसरू शकणार नाही, हे तुम्हाला मी सांगतो. आणि मग त्या आमच्या आदिवासी तालुक्यातल्या आमच्या बांधवांसाठी काय काही करण्याची भूमिका ज्या आम्ही पुढे घेतोय, जसं मी पर्यटन विकास आराखडा मांडला आहे, अन्य योजनेतून काही प्रयत्न करतोय, ते आमचं जबाबदारीच आहे, हे आम्हाला करावंच लागणार आहे. आज भंडारदऱ्यामध्ये अतिरिक्त पाणी आणल्याशिवाय आई त्या पाण्यामध्ये किती वाटेकरी करणार आपण? आता पण आमच्यावर आरोप झाले की पाणी पळवलं, पाणी पळवलं, पाणी गेलो कुठं पाणी मध्ये अकोला मध्ये कोण मध्ये काय हां, मग पाणी कोणी पळवलं? हा थेट लोणीला असतं हरकत नाही, पण मध्ये कोण आहे? अकोल्यानंतर कोण आहे? आम्हाला होतं आता आमदार झाले हो. आता रेल्वेचा पण रेल्वेचा खुलासा झाला. मग एकोणीस साली रेल्वे देवठाणून जाणार होती, ती एकवीस साली हे महसूल मंत्री झाले, यांनी देवठाण गाळून टाकलं आणि थेट संगमनेर थेट नाशिकला काढली. लोक मला तर काही लोक तुमच्या तालुक्यात काही लोक शुद्धीवर नाही असं माझं मत झालेलं आहे. ठीक आहे, त्यांचा पाहू नंतर काय करायचं. पण मुद्दा मी सांगत होतो की आता पाण्याचा प्रश्न महत्त्वाचा आपल्याला सोडवला पाहिजे आणि म्हणून भंडारदऱ्याच्या दृष्टीने अतिरिक्त कोकणातलं वाहून जाणारं पाणी आपण आणतोय. आपल्या या भागामध्ये विशेष करून तुमच्या भागामध्ये एक दोन तीन प्रकल्प जुने बितका प्रकल्पाचे काम तुमच्याकडे रेखाटलेलं आहे. आढळा खोऱ्यामध्ये पाणी आणण्याचा प्रयत्न आहे तो. आणि मी तुम्हाला सांगतो की मी मागच्या काही महिन्यामध्ये या बितकामध्ये आढळा खोऱ्यात पाणी आणण्यासाठी सर्वेक्षणाची आपण परवानगी दिली आणि पुढच्या वर्षभरामध्ये हे कामसुद्धा मी शंभर टक्के पूर्ण करून देईल. म्हणजे तुम्हाला कुठे पाण्यासाठी वनवन फिरावं लागणार नाही, ही माझी जबाबदारी. तर काय पंचवीस तीस कोटी खर्च येऊ द्या ना, आमच्या आदिवासी बांधवांना पा पैसे त्या काम त्या ठिकाणी पाणी देतो ना, कुठे काय पैसा कमी पडणार नाही, तुम्हाला मी सांगतो, ती माझी जबाबदारी आहे. तर बितका प्रकल्प असेल त्या बाबतीमध्ये ते त्या ठिकाणी आपलं काम करायचं आहे.